एक भोम लागले आजो आपलं लागले तपोन कावीस केलं वंसावडीचा आजो.
भाटाला जर दिलं नाही तर भाट आपल्याला नाव ठेवतात, जसं की
उधार लागली, एकाचे 21 लागली, पाचाचे 50 म्हणून सदाय मांडवासी जाणम लागली, घराणा काबीज केला लागली, नाता इकडे जैसा घराणा इकडे वाचू बापा सुखाची राम लागली का मंड्यान लुकी राखे.
देऊ चाल आता.
हे तो आहे का मग पोरगा?
हो.
हा, बरं आहे. हे किती आले?
दोन पोरं.
हा, बरं आहे, मस्त चांगला बापा.
तर मित्रांनो, भाट आलेले आहे आपल्या घरी आज आणि त्याचे जे असतात सर्व पोथी वगैरे असते, म्हणजे जवळपास यानं काही पिढीपासून 30 पिढ्यापासूनचे सर्व लिहिलेलं असते याच्यावरती.
बापा, 21 पिढ्या.
आणि सर्व लिहून घ्यायचं म्हणजे रेकॉर्ड, म्हणजे नवीन आपल्या घरात कोणी आलं, काही झालं, काही घडलं तर ते लिहून घेतात सर्व. आणि अशा प्रकारचे भाट वगैरे आहेत. आणि हे आमचे जवळपास 20 ते 30, किती वर्षापासून तुम्ही येत आहे आमच्या इकडं?
21 वर्षापासून.
21 वर्षाच्या वर रेकॉर्ड झालेला आहे ना येतात तेव्हापासून. आणि कंटिन्यू जे असतात त्याची पोथी वगैरे पूजा सर्व घेतात. आणि दानदक्षिणा वगैरे असतात, ते पण थोडंसं जे असतात जेवणाचं वगैरे ते थोडंसं घेऊन जातात. आणि आपल्याला चांगलं एक रेकॉर्ड म्हणून जुनं ठेवतात ते. अशा प्रकारचे भाट वगैरे पण आज आलेले आहे. आणि आणखी ते जाणार आहेत, त्यांना पहिले सांगितलं की पहिले इकडे येणार आपल्या घरी, नंतर तिकडे पिंजरला जाणार. पिंजरला म्हणजे
उद्या जाईन पिंजरले.
राधिकाच्या घरी तिकडे जाणार, सासरबाच्या घरी. आणि असं त्याचं रेकॉर्ड पूर्ण चालू राहणार आहे. आणि आई काढत आहे त्याला थोडंसं गहू वगैरे देण्यासाठी. आणि ते काय म्हणतात जेवाचं सर्व सामान ना?
हो सर, डाळ, तांदूळ, गहू.
एक वेळेस तुमचं थोडंसं मंत्रोच्चार करा ना.
ठीक आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. माता पिता जीवन सावडी लिखंत या दावडी महासुनी महासुन्याचा निरसुनी निरसुनीचा कपलामनी कपलामनीचे यात नारा यात नाराचे मरखंडी मरखंडीचा भुसणी झाला भुसण्याचा राट झाला राटाचे जै झाले जैताचे काशी बोध धरले निबोधी वजन आकले नोकरतमा थापून पहिले का तो झाड नव्हता झुडला नव्हता इकडे गोटा पळंकार नव्हती लागले. तेव्हापासून महादेवाने काय केले, अंगाचा मैल काढून लक्ष्मी पुतळा केला अजून अमृत म्हणून सजीव केले, नाव त्याचे वंजारी ठेवले. वंजारी कोणते झाले अजून भुसारजीन झाले, कनीरजीन झाले, मतारजीन झाले, लाडजीन झाले. ऐसा घराणा काबीज केला अजून 1240मध्ये आजो आपला लागले पहिलं गाव लागले अजून भावनगर लागली, तिथून शिवापूर लागली, शिवापूर एक भाऊ बारशी टाकली अजून एक भाऊ लागले आजो आपला लागले तपोन काबीज केला वंसावडीचा आजो. हा इतिहास 1240मध्ये निर्माण झाला. तेव्हापासून आज लागली निशाण लागली धनाने वाडे भरणं का मंढ्याण का लुकी राखे असं असते ते.
तर अशा प्रकारे सर्व झालेलं आहे जवळपास.
हो.
आणि सर्वजण इथं बसलेले आहे. आणि आपलं इकडं राधिका पण आहे. आई काय करतं? आईचं चालू आहे तेच. हां, तर सिद्ध आता म्हणतात किंवा म्हणजे म्हणतात की थोडंसं जेवायचं वगैरे असतं ते हिशोबाने देतात. सर्व चालू आहे थोडं देणं. आणि मित्रांनो, प्रत्येक म्हणजे जेव्हा काही कार्यक्रम होते आपल्या घरात तेव्हा येतात ते आणि दानदक्षिणा वगैरे घेऊन जातात. आणि सर्व जे असतात आणि दानदक्षिणामध्ये पण घेऊन जातात. काही एखादं भांडं मागतात ते, खूप वेळा भांडं असतात देतात. काही वेळा काही गायचं वासरू किंवा गाय वगैरे असं पण दान करतात.
लय पहिले नाही दान करत भांडे गुंड गाई गोरे
हां, खूप सारं होतं. पहिले तांब्याचे खूप सारे भांडे होते, पण आता तांब्याचे भांडे पितळचे भांडे राहिले नाही आहे.
डायरेक्ट जेवण.
सोन्याचे भांडे पण असं त्याला एवढं महत्त्व लागलेलं आहे सोन्याला की त्यामुळे सोन्याचं भांडं पण दान नाही करता येत आहे.
नाही का मग?
तर तरी आम्ही पैशाच्या स्वरूपात दानदक्षिणा करतात. दानदक्षिणा केलेली आहे. आणि आता हे लगेच समोर जे असतात आपले घरं त्याच्या हिशोबाने पुढे जाणार आहेत.
आता डिग्रस पाणी.
आणि डिग्रसून आलेलं आहे ना
हा.
हे वाट? डिग्रसून आले, डिग्रसून आलेलं ना तुम्ही महाराज?
हा. ते कॅरी बॅग पण माझी. आता काळचे बातच लोक वावरात जातात आपल्या उमट्याचे. हा, हे केलं ते. वड्या गिड्या नाही केल्या.
वड्या कशा केल्या काय मानाच्या.
हो. हो काय.
आणि विशेष म्हणजे किंवा महाराजाच्या भाटाचं असं असते, जर आपण दानदक्षिणा वगैरे केलं नाही, त्यांना जर वापस पाठवलं ते नाव वगैरे ठेवतात असं काही म्हणणं आहे.
पोती लाग मा.
पण आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. सर्व रेकॉर्डमध्ये इकडं पण रेकॉर्ड राहते आणि आपलं सर्व दप्तर वगैरे असते तहसीलचं, जसं की कोतवाल बुकाची नक्कल हे सर्व सर्व राहते, त्याच्या हिशोबाने असते.
लागला पाय. तिरले पोतीच्या लागला.
हे रामकृष्ण.
पोतीच्या पाय लागला.
लागो मा सुनबाई, पोती लाग.
हां,
आता उद्या जाईन मी बाबाच्या घरी. हो.
अशा प्रकारे सर्व महाराज पाहिला बघा.
पोती लाग ना बा. काय कराय देवानं बा, देवा नातू झाला बा. हा मग देतो मला बक्षीस बा. झाली मग भाटाची आशा. हो, तरी काही येतच नाही मी. पाच बरं पडशी.
आता कुठं महाराज?
आता उभाटे जातो ना.
तर आता पाहिलं असेल 2 मिनिटात लगेच भाट आपल्या घरी आलेला होता, म्हणजे चालूच होतं भाटाचं. आणि नेमकेच त्यांनी मागितलं होतं तांब्याचं भरणं. पण आता काय करणार आहे, वेळेवर तांब्याचं भरणं म्हणजे त्याला <clears throat> मागितलं होतं त्यांनी सर्व काही भांडे त्यामध्ये, तांब्याचं असेल, पितळचे असेल किंवा एखादं चांगलं भरणं असेल, आपलं ते गंगाळ असेल, ते पण मागत होते.
हो.
पण ॲक्च्युअली त्याला वाटलं सर्व भांडे आलेले, पण तांब्याचं भांडं त्यांना स्वतःला दिसलं नाही. फक्त एक भरणं होतं ते मागत होते तर, आणि ते आम्ही सांगितलं की आम्हाला पूजेला लागते ते, म्हणून पूजेसाठी तुम्ही पाहिलं असेल याच्या आधी पण पूजा त्याच्या त्या भांड्यानेच कंटिन्यू आई पाणी वगैरे घेऊन जाते त्यामध्ये.
हो. हो.
आणि भाट येतातच, काही झालं नाही ना?
येतातच.
तर ते येतातच, त्याला कुठे कोणी सांगत नाही ना कोणी बोलवत नाही, काही नाही, त्याला ॲटोमॅटिक माहिती असते. सध्या आपल्या समाजातनी कुठे कुठे काय घडवत आहे तर त्याचं पूर्ण लक्ष असतं त्यावरती, म्हणजे त्याचं कामच त्या भाटाचं. आणि सर्व त्याच्याविषयी रेकॉर्ड असतं जवळपास 3-4 पिढीचा. जसं आपला इकडे आपण कोतवाल बुकेची नक्कल म्हणतो, तुम्हाला सांगितलंच आहे. तर असं पूर्ण त्याचं लक्ष असते. आणि इकडे बघा काय चालू आहे आज.
पोळी.
तर स्पेशल आज राधिकाच्या हातची पोळी चालू नाश्त्याला पोळी करणार आहेत. तर तुम्हाला तिची रेसिपी दाखवणार आहे मी याच्यानंतर, कुठल्या कुठल्या प्रकारच्या इडलीची रेसिपी दाखवणार आहे. त्यानंतर बरेचसे रेसिपी आहे ते चांगल्या वगैरे करते ते. तर थोडंसं म्हटलं आजचा मॉर्निंगचा शूट कुठला घ्या, तर आज सकाळी तेच चालू होतं की नेमकेच भाट आले होते आणि भाटाला थोडंसं घेतलंच आम्ही व्हिडिओमध्ये. जवळपास ते पण खुश होऊनच गेले भाट पण, कारण भाटाला दक्षिणा वगैरे दिली आम्ही. किती दक्षिणा दिली आपण?
2000 रुपये.
हां, हे किमती सांगता नाही येत, पण त्याच्यापेक्षा आम्ही थोडंसं त्याला जे धान्य असते तर ते पण त्याला केलेलं आहे. ॲक्च्युली त्याचं म्हणणं तर आपल्या घरी तर काही असं जनावर वगैरे नव्हतं, नाही तर जनावर एखादं प्राणी मागतात किंवा एखादं वासरू वगैरे असं मागतात, पण ते काही नव्हतं आपल्या घरी. त्याच्यामुळे जे आहे थोडंसं शॉर्टकटमध्येच आम्ही केलं, कारण आम्ही त्याला सांगितलं कसं आहे तर कंडिशन. तर असं भाट येऊन गेलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे निघून गेलं. नाही तर असं असते की बा आधी खूप होतं की भाट एकामेकाला नाव देत होते. जसं आमच्या गावात 2-3 घरं आहेत किंवा त्याचं म्हणणं होतं की भाटाला जर दिलं नाही तर भाट आपल्याला नाव ठेवतात. जसं की वऱ्हाडी असलं नाव तर ते दुसरं करतील काही.
पाडतात.
एक शूट घेतला तर तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओला तर आपल्याला लाईक करा आणि तुम्ही जर यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा.
लवकरच भाट आले आपल्या घरी.
हा हो ना, आपल्याला वाटलं की भाट येतील कमसे 8 दिवस तर घेतील, नेमकेच 2-3 दिवस झाले, फक्त 3 दिवसात भाट आलेले आहे.
8 दिवस.
आज 8 दिवस झाले आहे ना, मंगळवार दिवस.
हो.
त्याने बरोबर मंगळवार दिवस पकडला, लग्नाचाही दिवस आपला मंगळवार होता.
हो.
आणि सर्वच चालू अशा प्रकारचं जे असते सकाळची तयारी. आणि सकाळी सकाळी आलेलं मित्रांनो जवळपास आमचा आता माझी तर आंघोळ पण राहिली होती, <laughs> पण आंघोळ केली आणि नंतर त्याच्यानंतर त्यांना थोडंसं पूजेला बसलो आणि पोथी वगैरे वाचन करून घेतलं चहा हातानं. तर आपला व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. तोपर्यंत सर्वांना इकडेच बाय करून काय बाय.